घडी बघितली का घडी? बाप जन्मी अशी घडी बघितली नसेल तुम्ही, बाप जन्मी, समजलं का? सध्या सध्या दिवस खराब आहे ते काय आलं, त्याचा काय विषय नाही. गरीबो तुमच्या नावाचं लास्ट बघू, तुम्हाला तेच सांगतो कसे काय.
यही नहीं, अभी और सुनिए।
तर गुड मॉर्निंग पब्लिक, गुड मॉर्निंगच म्हणतोय, सॉरी. आता वाजले 3 आणि मी तुम्हाला गुड मॉर्निंग म्हणतोय, सॉरी सॉरी सॉरी. नाहीतर काय, आपल्याला आता आपली आपली झाली आता झोप मस्तपैकी. तर आता आपण आंघोळ वगैरे करू, कारण की सोयऱ्याचा फोन आलता, रात्री उशीर झालता घरी यायला, त्याच्यामुळं म्हणलं चला जरा झोप मारली व्यवस्थित, पाणी वगैरे लावतो. मग आपण जाऊ डीवाय पाटीलला. डीवाय पाटीलला काहीतरी सोयऱ्याला काम आहे, काम वगैरे करू सोयऱ्याचं आणि मग बघू पुढचं काय काय नाही. काहीच तर आज 21 तारीख म्हणजेच रविवार. रविवार असून काय झाड फायदा आहे? काहीच नाही. बिनकामी काम, बोर दिवस जाणार बोर. त्याच्यापेक्षा ती कंपनीला सुट्टी नसलेली परवडते, माहिती आहे का? फक्त घरी बसा, त्याच्यात काम करा, कपडे धुवाल, दुसरे लपडे काही पण. काय रे भाऊ आला आपला बॅनरास, पाणी लावलंय आपण. तर आता काय करू, पाणी गरम होईपर्यंत मी सकाळी कपडे धुतले होते, कपडे बघून येऊ आपले कसे आहेत. गाईच थोडेसे राहिले दोनले समजा. आपला हातरुमाल तर वाळला आहे, तो पण आपण हातरुमाल घेऊन आलोय. चला आपण आंघोळ वगैरे करू. हो. काय करू, जरा व्यवस्थित आवरू आज आपण, जरा आंघोळ बिंघोळ चिकना बिकना होऊ जरा. शर्ट बघू एखादी चांगलं कोणतं, इस्त्री बिस्त्री करू जरा. हे आपलं कपाट, याच्यात काय चांगलं आहे बाबा आपलं. तसं तर आपल्याला ब्लॅक शर्ट सूट करतंय, पण सध्या आपल्याकडे ब्लॅक शर्ट वगैरे काही नाही, आपण ह्याच्यावरच भागू सध्या. ब्लॅकचं नंतर बघू आपण काय काय नाही. मस्तपैकी शर्ट आणि ब्लॅक पॅन्ट घालू, संपला विषय. गाईच तर आजचा आपलं कॉम्बिनेशन बघा, फॉर्मल ब्लॅक ब्लॅक पॅन्ट आणि हे शर्ट. आता मस्त यावर आंघोळ वगैरे कर, विषय खल्लास करून टाक. चलो. इथं वायर कटलंय काय, चेक करतो, थांबा जरा, नसा शार्टबीट लागेल म्हणजे काय.
A few moments later.
Guys तर आपली आंघोळ वगैरे मस्तपैकी झाली.
काही सकाळी पहाटे झाले 100 रुपये जोड लागते का नाही विचार करा.
चिकना दिसत असेल ना तुम्हाला? चिकना दिसत असेल तुम्हाला मी मस्तपैकी, नाही का? तर आता आपण शर्ट घालू, इस्त्री करून ठेवलं इथं शर्ट, शर्ट वगैरे घालू आणि मग निघू सोयऱ्याकडे. गाईज कसा दिसतोय विषय खोल आहे का नाही?
डॉन आधीपासून विषय खाल्लासच आहे. चेक करा. घडी बघितली का घडी? बाप जन्मी अशी घडी बघितली नसेल तुम्ही. बाप जन्मी समजलं का? सध्या सध्या दिवस खराब आहे ते काय आलं, त्याचा काय विषय नाही. आएंगे फिर से वही अंदाज में. चलो तो अभी निकलते आपण सोयऱ्या की इधर, डायरेक्ट मिलते उधर.
A few moments later.
भावांनो, तर आपण आलोय सोयऱ्याच्या रूमवर. चॉकलेट बॉय कसा आहे? खाल्ला जे. चला आता आता बघू आपलं काय नियोजन आहे का नाही. सोयऱ्या काय आपल्याला आता काय फिरवतंय का नाही कुठं, हा कुठं काय फिरवतंय का नाही, काय खर्चा पाणी आहे का नाही बघू. मग तुम्हाला सांगतो मी खुशखबर कशी आहे काय नाही. चला आपण निघू आता. गाईज, तर फायनली आपण निघालोय आता. सोयऱ्या गाईज कसं आहे? गाईज मनावर.
गाईज.
<laughs> चला तर जाऊ आपण आता, काहीतरी बघू काय नियोजन आहे का नाही आपलं. काय नियोजन असल्यास मग तुम्हाला दाखवतो. चलो गाईज, तर डॉन आणि डॉनचा मित्र बसलेत रस्त्यावर.
बसलेत आता रस्त्यावर.
काय करणार काय करणार झालं, दिमागच चालना झाला, नेमकं करावं काय? <laughs> तुम्हाला बघायचंय का आम्ही कसं बसलोय? तुम्हाला दाखवतो.
वा वा.
लोक लोक हसू हसू चाललेत, काय बोलायचं सांगा. नेमकं आम्हाला कळणार झाले की काय करावं काय नाही. तिकडे पप्पाची परी बसली एकटी जेवत. बरं बरं ठीक आहे, आमचं बघून फोटोशूट करायला चालतंय, काही विषय नाही. आमच्या फोटो निघाले नाही ते काय करणार, त्याचा काही विषय नाही समजा. हा? जाऊ दे, जे काय आहे ते बघून घेऊ आपण. काही डॉन लोकांना सध्या सूचना झाले म्हणून म्हणून डॉन लोक असे बसलेत. तरी बघू पुढचं काय नियोजन आहे का नाही. नसता मग गेले मग त्याच्या रूमला. <laughs> दुसरं दुसरं तर काही नाही होणार. बघू आपण जरा शांत, मला सध्या विश्रांती घ्यायची गरज आहे.
काहीतरी घेतलं पाहिजे
चाललेत मायला काय इज्जत बिजत आहे का नाही की आम्हाला काय कळणार झालंय.
आहे का ब्लॉगर?
ब्लॉगर आहो आम्ही, मायला ब्लॉगर काय साधी साधी गोष्ट आहे का? गाईज, तर आम्ही कसं बसलोय बघा, टॉपच्या एरियात आम्ही बसलोय.
बर चालतंय.
<laughs> तुम्ही तुम्ही फिरा मस्त पैकी, आमचं काय ना, आम्ही आम्ही आहेत ना दोघं.
आमची
पाय बी दुखले नसता काय झालं की मग उठता आणि हिंडता गाडीवर, आमचं काय. मग आईला काय करावं. नाही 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 नाही, काय तुमचा काहीच गुन्हा नाही हो.
ओजी घेतल्या, ओजी आज ओजी.
क्या ये क्या बक रहे हो मादरचोद?
बाप जन्मी कधी बघितली घडी?
ओजी ओजी.
बाप जन्मी जिंदगी नाही जिंदगी असल्या घड्या घेण्यात.
बर चालते काही.
हा, चालतंय. तुम्ही काय जोडीनं फिरा हो, तुम्ही फिरा चालतंय हो.
तुम्ही काही चुकी नाही, चुकी.
काय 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 नेमकं बोलायचं काय, बोलायचं काय तुम्ही सांगा फक्त.
अरे मग लोक म्हणते हे काही येड झाले का, काही बसून काही बोलायले.
मॅडमचा काय फोटो शूट होतंय का नाही किंवा
बा आम्ही काय नाही येडे समजू नका आम्हाला.
हा
आमचा मित्र यायला म्हणून आम्ही बसलो. हा, त्याला इथलं लोकेशन माहित नाही.
लोकेशन माहित नाही.
हा
आम्ही इथली अशी बसलेली फोटो पाठवली त्याला. त्याला त्याला म्हणलं आम्ही असं बसलो बाबा, तू ये इथं.
हा, आता ते येणार आहे इकडे. हा.
लोक असे बघून चालले जसं काय मायला काय इज्जतच नाही वा. काय करा आणि काय नाही. बरं बरं मॅडम झालं का? अशा प्रकारे आता डॉन लोक निघालेत. डॉन लोकांनी आता एक ठरवलंय मित्र.
मित्र काय ये ना म्हणला, म्हणलं आंबेडकर पुतळ्यापाशी थांबतो म्हणला.
हा
हो इकडे करा.
हा
क्यों, क्या हुई?
आंबेडकर नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
हा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. चलो गाईज, तर आम्ही आलोय फायनली आपल्या आंबेडकर पुतळ्यापाशी, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापाशी. चेक करा, सोयरा गाडी लावतोय. तुम्ही तर बघितलेलाच आहे पिंपरीतलं, पिंपरीच्या मेन चौकातच आहे, पिंपरीचा मेन चौक. चला तर आता जाऊ आपण. हे बघा भावांनो, तर हे आहे आपला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा पिंपरी. बघा चेक करा नाईटला खल्लास विषय खल्लास. डॉन लोक त्याच्या तिथं म्हणले असतं मग संपला विषय.
इंटरव्ह्यू.
भावांनो तर आम्ही बसलोय नाही का इथं आपल्या आंबेडकर पुतळ्या पुढं. तर आता आम्ही इथं बसलो होतो सहज असं. तर इथं आता रिपोर्टर आलेत, काहीतरी काहीतरी गंभीर गंभीर अशी हे चालू आहे. काय हो, नगरपालिकेवर नसता जे काय असेल ते त्यांच्या घडामोडी, जिंदगीच्या घडामोडी काय असेल ते.
नगरपालिका.
तर आम्ही बघत बसलोय. आता नेमकं विचार असा चाललाय की त्यांचं काहीतरी बाबा मोठाच काहीतरी प्लॅन आहे. हा काय प्लॅन असेल नेमकं? काय नेमकं काय न्यूज
नगरसेवकाचा काहीतरी विषय असेल.
काहीतरी असेल शॉर्ट. हे बघा, आम्हाला काहीतरी विचारा राव, आम्ही बी सांगू मस्तपैकी. आम्हाला काय येत नाही का? आम्ही काय चुत्ते आहेत काय? हा आम्हाला विचारा मस्तपैकी. काहीच. तर आपण आलो होतो आता आपण आंबेडकर पुतळ्यापासून आपण आलोय सूर्याच्या रूम पाशी. चेक करा, सूर्या गाडी चालवते. तर आता आपण काय करू, जर्किंग घालण्यासाठी आलो होतो सूर्याचा आपण. तर आता आपण जाऊ चहा वगैरे मारू आणि नंतर मग जाऊ आपण घरी डायरेक्ट. चलो भावांनो, तर आपण आलोय फायनली चहा प्यायला.
सिटीसाठी इथे जाऊ दादा.
चेक करा काहीच. तर फायनली आपण चहा वगैरे पिऊन निघालोय. आता आता जाऊ कुठं तरी काहीतरी बघू थोडंफार.
काहीतरी बघू खायचं बी.
हा जरा वातावरण जरा चांगलं आहे का नाही बघू. आणि मग नसेल चांगलं तर मग निघाले आपल्या आपल्या घरी.
आपल्या आपल्या घरी.
दुसरं काय होय, चहा ना तर वातावरण भारी झालंय, बाकी बघू दुसरं काय होतंय का नाही. चलो भावांनो, तर डॉन लोकांचं फायनली ठरलंय की momos खायचं. बघू आता momos कुठं चांगले भेटतेत का, कसं आपल्या लिमिटमध्ये भेटतेत का नाही. चला आता त्याच्यात शोधत आहेत आम्ही, नुसतं इकून तिकून तिकून इकडे फिरायला. बघू आता काय होतंय का नाही, भेटतेत का नाही चांगले, भेटतेत का नाही सोयऱ्या चांगले. हा नाही, सोयऱ्याला माहित आहे म्हणजे विषय संपला.
मला माहिती नाही.
हा इकडचा रहिवासी आहे सोयरा. म्हणून आता तर अशा प्रकारे डॉन आणि डॉनच्या ह्यांनी आपलं चिकन kurkure momos सांगितले. तुमच्या अवकातीच्या बाहेर आहे, तुम्ही बघून काय फायदा नाही. चला आल्यास दाखवतो तुम्हाला काय काय नाही. भावांनो तर आपले momos आलेले आहेत, चेक करा. सर कसं आहे सांगा.
खाऊ तर दे.
खा की मग, बरं आहे का?
कुछ तो कम है.
<laughs> चला दादा आपण खाऊ आणि मग भेटतो. गरीब हो तुमच्या नावाचं लास्ट बघू, तुम्हाला टेस्ट सांगतो कशी काय. संपला विषय. तर भावांनो आपलं झालंय खाऊन पिऊन आता.
सोयऱ्याचा प्लॅन बी ऐकला म्हणा.
आणि सोयऱ्याचा प्लॅन ऐकून तर मी थक्क झालोय. असं असं मला शॉक बसलाय आता. सोयरा सोयरा माझ्या भविष्याच्या गोष्टी करायला आता काय हा?
प्लॅन माझं तर भविष्य गेलं ना हो.
हो हा ते होईनो काहीतरी, पण जे होऊ शकत नाही, जे अशक्य आहे ते का बोलायला तुम्ही?
तुमचं आणि बंटीचं बात होईल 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 होईल.
हा काय नाही, इथं momos खाल्ले, खाऊ घातले तर झालं की बाकी कायला बोलायचंय? <laughs> momos खाल्ले विषय संपला, दुसरं कायला बोलायचंय? काय ना म्हणलं काय ताप झाला बा, momos खाल्लेले उतरले माहित आहे का इथल्या इथं. सोयरानं अशा गप्पा केल्या. मॅडम बघा यात गाडीतल्या, ए आर ब्लॉगर आहे मी.
हं?
हो ना. चला आता जाऊ आपण आता सोयराला वगैरे सोडू आणि मग सोयराला सोडल्याच्या नंतर मग बघू काय होतंय काय नाही. चलो भावांनो तर आपण आलो आता सोयऱ्याच्या रूमवर. momos बिमोज खाल्ले मस्तपैकी. आता राजा माणसं आहेत आम्ही. आम्ही momos खाल्ले, तुम्हाला काय कळायले का नाही?
लवकरच धप्पा आहे तुम्हाला, काहीतरी नवीन आहे तुम्हाला.
लवकर धप्पा आहे आता, आता धप्पा धप्पा तर नुसते धप्पेच आहेत आता. हा 26, आता 26 गाजून टाकायचे.
2026 धप्प्यात जाणार. एक तर आम्ही तुम्हाला देता नसतं आम्हाला जिंदगी दे, दोन्हीपैकी एक धप्पा तर आहेच पण.
धप्पा तर आहे पण नक्की काहीतरी आहे. चला आता मग आजच्यासाठी एवढंच, आपण भेटूया नंतर, है का नाही?
चालते, काय विषय नाही.
सोयऱ्याला आपण भेटूया नंतर. मग तो आता मी पण जातो घरी मस्तपैकी. घरी जायला आपल्याला वाजतील 10:30, आता 10 वाजले, 10:30 वाजतील. जातो घरी आणि फर्स्ट क्लास मग जेवायला बिवायला बनवतो, जेवण बिवण करतो, मग झोपायचं ब्लॉग एडिट करून. चला आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये मित्रांनो.
गाईज.
गाईज तुम्हाला जर काय वाटलं कमेंट वगैरे करा आणि बिंदास सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंतसाठी बाय.